मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, एक मैदान होते माननीय श्री निलेश भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल उद्या दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 70,000 रुपये, तृतीय क्रमांक 50,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 30,000 रुपये, पंचम क्रमांक 20,000 रुपये, सहावा क्रमांक असणार आहे 15,000 रुपये, सातव्या क्रमांकासाठी असणार आहे 10,000 रुपये. आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील 1 ते 7पर्यंत 3,000चे बक्षीस आहेत. आणि मित्रांनो, या भव्य दिव्य अशा उद्या मैदानामध्ये आपल्याला आई एक आदत एक बैलचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्याला उद्या डबल हिंदकेसरी सचिन मित्रांनो उद्या आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो, कारण आदतचं मैदान आहे मित्रांनो आणि जवळचं मैदान आहे मित्रांनो. त्यामुळे उद्या आपल्याला डबल हिंदकेसरी सचिन या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. जर पळाला तर मित्रांनो नंबर एकच असणार आहे.